मंडळी, आपण हे माझ्या मागे बघतोय हे आनंदमळ्यातलं आपल्या पपनसाचं झाड आहे. तुम्ही बघताय की ह्याला भरपूर पपनस यावर्षी लगडलेले आहेत, पण 2च वर्षापूर्वी ह्याला खूपच कमी पपनस लागायचे, अगदी 1 किंवा 2च पपनस लागायचं. त्यानंतर आपल्याकडे एक जादूगार आले आणि त्यांनी ह्या बायोडायव्हर्सिटीची जादू आपल्याला समजून सांगितली. जसं प्रत्येक जादू मागे एक विज्ञान असतं, सायन्स असतं, तसं ह्या पपनसाच्या झाडाच्या या इतक्या फळांमागे एक विज्ञान आहे. त्यावेळी काय प्रॉब्लेम होता माहिती आहे? त्यावेळी हे पपनसाचं झाड तुम्ही जर बघाल, हे जे खालचं शेत आहे ते खालच्या लेवलला आहे, त्यामुळे इथून हा पूर्ण उतार होता आणि इथे खडकाळ किंवा मुरमाड माती होती, त्यामुळे पपनसाच्या झाडाच्या मुळ्यांना पकडायला ग्रीप नव्हती. खके सर जेव्हा आले तेव्हा त्यांनी सांगितलं की इथे तुम्ही आधी भिंत बांधून ह्याला चांगल्या मातीची भर लावा. त्यावेळी आपण ही भिंत बांधली, त्याचबरोबर ह्याला चांगल्या मातीची भर लावून ह्याच्या शेजारी तुम्ही बघाल तर आपण हे लॉन लावलं आहे, म्हणजे ही माती पकडून ठेवली त्या लॉननी. त्याचबरोबर इथे हे आपण स्प्रिंकलर लावलेले आहेत, या स्प्रिंकलरमुळं ह्याला पाण्याची आपण व्यवस्थित सोय केली आणि एवढं छान वातावरण मिळाल्यावरती हे झाड ह्यावर्षी ह्या भरपूर पपनसांनी लगडलेलं आहे. तसंच अजून एक ह्याचं उदाहरण म्हणजे आमचा हा हिरवा चाफा. हा जो हिरवा चाफा आहे ह्याचा सुगंध हा खूप धुंद करणारा असतो, म्हणून आवडीने आम्ही हे झाड आणलं होतं. पण 2 ते 3 वर्ष या चाफ्याला फुलंच नाही लागली. मग काय प्रॉब्लेम असेल हे आम्ही खके सरांना विचारलं, तेव्हा त्यांनी तेच सांगितलं की ह्याला त्याचं प्रॉपर न्यूट्रिशन मिळत नाही आहे, त्याची जी बायोडायव्हर्सिटी हवी, त्याला जी इकॉलॉजी हवी ती त्याला मिळत नाही आहे. तर त्याकरता इथेही आम्ही तुम्ही बघाल तर इथे सगळ्या प्रकारचं आपण इथे ही गवत उगवून दिलं आणि त्याचबरोबर चांगल्या प्रकारची माती इथे घातली. कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत, कुठल्याही प्रकारची फवारणी किंवा कुठल्याही प्रकारचं केमिकल याला आपण घातलेलं नाही आहे. पूर्णतः नैसर्गिक वातावरणामध्ये हा आपला हिरवा चाफा यावर्षी अतिशय भरभरून फुलला आहे. Thank you Khake sir.